नमस्कार, मी सुषमा या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण साडीचा प्रिन्सेस कटमध्ये ड्रेस कसं शिवायचं हे पाहणार आहोत. प्रिन्स कटची एवढी सोपी पद्धत या अगोदर तुम्ही कधीच बघितली नसेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. आपली पूर्ण उंची तेरा आहे, तर आपण एक इंच एक्स्ट्रा घेऊन चौदा घ्यायची आहे. आणि आपली छाती तेहतीस आहे, तर तेहतीस वन फोर्थ साडेआठ इंच येत आहे, तर आपण साडेआठ इंचामध्ये दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहेत. आपली कंबर अठ्ठावीस इंच आहे, तर आपण खालच्या साईडला सात इंच आणि प्लस अडीच इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. आपण तेहतीस इंच छातीला पाच इंचाचा शोल्डर घेतलेला आहे आणि साडेपाच इंचाचा मुंडा घेतलेला आहे. आता आपण शोल्डर आणि मुंड्याची लाईन जोडून घ्यायची आहे, तसेच छाती आणि कमरेची लाईनसुद्धा जोडून घ्यायची आहे. आणि खाली आपण कंबर उंची टाकली होती ती सुद्धा लाईन मारून घ्यायची आहे. आता आपण मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे आणि गळा रुंदी दोन इंच ठेवून गळा खोली सहा इंच घ्यायची आहे आणि गळ्याचा शेपसुद्धा देऊन घ्यायचा आहे. आता आपण दुसरा पेपर घ्यायचा आहे, त्यावरती पाठीमागची बाजू ठेवायची आहे आणि मुंड्याचा शेप आणि हा छातीची लाईन आहे ती आपण सेम टू सेम कट करून घ्यायची आहे. आणि कमरेच्या लाईनला आपण फक्त मार्किंग करून घ्यायची आहे. हे बघा, आपण सेम टू सेम पाठच्या बाजूसारखी पुढची बाजू करून घेतलेली आहे, फक्त पुढचा भाग आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे. मागाशी आपण एक्स्ट्राची जी पाठीमागची बाजू कट केली नव्हती ती आता आपण कट करून घ्यायची आहे. आता आपण पुढची बाजू घ्यायची आहे आणि त्यावरती आपण टक्स पॉईंट टाकायचा आहे. तर आपला टक्स पॉईंट साडेनऊ इंच आहे आणि साडेनऊ इंचावरती मार्किंग करायची आहे. आणि आपण साडेनऊ इंचाच्या बरोबर समोर रुंदीला साडेतीन इंचावरती मार्किंग करायची आहे आणि खालच्या साईडला आपण तीन इंचावरती मार्किंग करायची आहे. वरच्या मापापेक्षा खालचा माप आपला अर्धा इंच तरी कमी ठेवायचा आहे. आपण हे साडेतीन इंच कसं घेतलं तर हे छातीनुसार आपण कमी जास्त घ्यायचं असतं, जशी आपली छाती आहे त्याप्रमाणे हे मेजरमेंट घ्यायचं असतं. मुंड्याची ते प्रिन्स कटचं माप देताना आपण मार्जिनची लाईन सोडून दोन ते अडीच इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि तिथून मार्किंग करायची आहे. आणि आपण खालच्या साईडला पाठीमागच्या उंचीपेक्षा अर्धा इंच खाली घेतलेला आहे. आता आपण गळ्याची ते दोन इंच गळा रुंदी ठेवून सहा इंच गळा खोली ठेवायची आहे आणि गळ्याची मार्किंग करून घ्यायची आहे. आता आपण जी मार्किंग केली होती सेम त्याच मार्किंगवरती कटिंग करून घ्यायची आहे. आता आपण मेन प्रिन्सेस कट कसा कट करायचा हे बघूयात.
आता आपण दुसरा कागद घेतलेला आहे, त्यावरती बेसिक प्रिन्सेस कट ठेवलेला आहे. आता आपण त्यावरून वाढीव प्रिन्सेस कट काढणार आहोत. आपण मगाशी पुढच्या बाजूवरती साडेनऊ इंचाची टक्स पॉईंटची जी मार्किंग केली होती बरोबर त्याच मार्किंगच्या पुढे दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि मुंड्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि खालच्या साईडून आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. नंतर अशा पद्धतीने प्रिन्स कटचा शेप देऊन कटिंग करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बोलाल हे आपण दीड इंचच का घेतलं, तर हे आपण छातीनुसार घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त छातीच्या मापाची कटिंग पाहिजे असेल तर मला जास्तीत जास्त कमेंट करा. प्रत्येक ब्लाऊज कटिंग करताना छाती, मुंढा, कंबर उंची, कंबर घेर ह्याचे सगळ्याचे मेजरमेंट सेमच असते. फक्त आपण प्रिन्स कटमध्ये वाढीव प्रिन्स कट कसा काढला हे अगदी मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवलेलं आहे. तरी बाकीच्या गोष्टी तुम्हाला जरी समजल्या नसतील तर मला कमेंट करा, मी तुम्हाला अगदी अजून डिटेलमध्ये व्यवस्थित सांगेन. आता आपण पाठीमागच्या बाजूवरती पुढची बाजू ठेवायची आहे आणि पुढच्या बाजूचा मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीने आपण वाढीव प्रिन्स कट काढला होता तो छातीच्या बरोबर लाईनवरती ठेवून मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. आपण पाठीमागच्या बाजूवरती पुढची बाजू ठेवून शेप दिल्यामुळे आपल्याला शेप व्यवस्थित देता येतो. आता आपण हे शेपची जी मार्किंग केलेली आहे ती कटिंग करून घेऊयात. आपण जो हा वाढीव प्रिन्स कट काढलेला आहे तो बरोबर आपल्या ह्या शेपमध्ये बसतोय का हा चेक करायचा आहे. तर हा बघा, हा आपला बरोबर या शेपमध्ये बसत आहे. पाठीमागच्या बाजूवरती प्रिन्स कट ठेवून फिटिंग लाईन सेम आहे की नाही हे चेक करून घ्यायचं आहे. आपल्याला भाई कट करण्यासाठी मुंडा किती आहे ते लागणार आहे. तर आपला ह्याचा मुंडा साडेसात आहे. आपण भाई नंतर अस्तरवरती डायरेक्ट कटिंग करायची आहे. आता हे पेपर कटिंग आपण अस्तरवरती ठेवून अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे. यासाठी मी तीन मीटर हे अस्तर घेतलेलं आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही शक्यतो अस्तरला सुद्धा इस्त्री करून घ्यायची आहे. मला इस्त्री करणे शक्य नव्हते, त्यामुळे मी हातानेच व्यवस्थित असं प्रेस करून घेतलेलं आहे. हे बघा, आता आपण अशा पद्धतीने पाठीमागची बाजू घडीवरती ठेवून कटिंग करून घ्यायची आहे. आपण अस्तर कटिंग करताना आपली जेवढी पाठीमागची बाजू आहे तेवढंच आपण अस्तर फोल्ड करून कटिंग करून घेतलेले आहे. काही जणांना बरोबर मध्यभागी अस्तर फोल्ड करून पाठीमागची बाजू काढायची सवय असते, तर अशा पद्धतीने आपण कटिंग केल्यानंतर आपलं अस्तर जास्त वेस्ट होतं. त्यामुळे तशा पद्धतीने कटिंग न करता अशा पद्धतीने कटिंग करून बघा, नक्कीच तुमच्या अस्तरची बचत होईल. हे बघा, जसं आपला पेपर होता सेम त्याच पद्धतीने आपण अस्तरवरती मार्किंग केलेले आहे आणि आता आपण ती मार्किंग कटिंग करून घ्यायची आहे. अजिबात आपण कुठे एक्स्ट्रा वाढवायचं नाही. आपली पाठीमागची बाजू कटिंग करून झाल्यानंतर आपण गळा रुंदीची ते सुद्धा मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे नंतर आपल्याला गळा जोडायला बरा पडतो. कमरेच्या खाली आपण लेवलची लाईन मारली होती ती पण आपण कट करून घेतलेली आहे. आता आपण पाठीमागची बाजू कटिंग करून झाल्यानंतर पुढे जे अस्तर राहिलं होतं त्याच भागामध्ये आपल्याला पुढची बाजू बसते की नाही हे बघायचं आहे. तर आपली पुढची बाजू इथे बसत आहे, त्यामुळे मी इथे अशा पद्धतीने पुढच्या बाजूची मार्किंग करून घेतलेली आहे.
पण आपण पुढची बाजू करताना ती घडीवरती ठेवायची आहे. आपण हा ड्रेस शिवत आहे त्यासाठी आपल्याला पुढची बाजू ही घडीवरतीच ठेवायची आहे. जर तुम्ही सवयीप्रमाणे पुढची बाजू साईडला ठेवलीत तर आपल्या अस्तरचे दोन तुकडे होतील. आपल्याला पुढची बाजू ही घडीवरतीच पाहिजे. आता आपण पुढच्या बाजूची मार्किंग करून पुढची बाजूसुद्धा कटिंग करून घ्यायची आहे. आता आपण अगोदर बाही काढून नंतर मग कापड कुठे ॲडजस्ट होते तिथे प्रिन्स कट काढू. अंदाजे बाहीसाठी किती अस्तर लागेल ह्याचं थोडंसं कॅल्क्युलेशन करून बाहीसाठी अस्तर मी वेगळं कट केलेलं आहे. आता आपण अस्तरवरती बाही कशी कट करायची हे बघूयात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कापडाची घडी घालून घ्यायची आहे आणि रुंदीचा आणि उंचीचा माप टाकून तेवढ्याच मापाचा पण अस्तर कट करून घ्यायचा आहे. मी काही दिवस साड्यांचे वेगवेगळ्या पॅटर्नचे ड्रेस दाखवणार आहे. मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये नऊ ते दहा वर्षाच्या मुलीसाठी पॅपलम टॉप आणि स्कर्ट दाखवलेला आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि अशा साड्यांचे वेगवेगळ्या पद्धतीचे ड्रेस शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता आपण पाठीमागच्या बाजूवरून क्रॉस मुंडा किती येत आहे तो मोजायचा आहे. तर आपला क्रॉस मुंडा साडेसात इंच येत आहे. तर आपण बाहीच्या घडीवरती साडेआठ इंच टाकणार आहोत. साडेसातच्या आतमध्ये दीड इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे आणि वरून आपण साडेतीन इंच खाली घेणार आहोत. त्या मार्किंगवरून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपण दंडघेराचे माप टाकायचे आहे. आपले दंडघेर नऊ आहे तर नऊच्या मध्ये आपण साडेचार इंचावरती मार्किंग करायचे आहे आणि पुढे दीड इंच एक्स्ट्रा टाकायचा आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने क्रॉस लाईन मारून घ्यायची आहे. आता या मार्किंगवरून आपण बाही कट करून घ्यायची आहे. तुम्हाला जे काही मी सांगितलेलं आहे किंवा जे मी आता कटिंग दाखवलेले आहे त्यातली कोणतीही गोष्ट जर तुम्हाला समजली नसेल तर मला कमेंट करा, मी नक्कीच तुमच्या कमेंटचं उत्तर देईन. बाही कट करून झाल्यानंतर बाहीला नेहमी मध्यभागी बरोबर एक छोटा कट द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला सेंटर कुठे आहे हे लगेच लक्षात येते. बाहीची घडी असतानाच त्यावरती पुढचा शेप देऊन घ्यायचा आहे. शेप देऊन झाल्यानंतर आपली बाही बरोबर मुंड्यामध्ये बसते की नाही ते अशा पद्धतीने चेक करायचं आहे. आपली बाही मुंड्यामध्ये बरोबर बसत आहे. आता आपण प्रिन्स कट अस्तरवरती कट करून घेऊयात. आपण जो मागाशी प्रिन्स कट कट करून ठेवला होता सेम ते अस्तरवरती ठेवून मार्किंग करून तो कट करून घ्यायचा आहे. अजिबात आपण कुठेही एक्स्ट्रा वाढवायचा नाही. आता राहिलेलं सगळं अस्तर आपण खाली स्कर्टसाठी वापरणार आहोत. आपण खालच्या साईडून अस्तरची व्यवस्थित लेवल करून घ्यायची आहे आणि वरती जी आपली अस्तरची घडी होती ती घडीसुद्धा आपण कट करायची आहे. म्हणजे अस्तरचे आपण दोन पार्ट करून घ्यायचे आहेत. आपण अस्तर वरती घडीवरती कापलेला आहे, साईडला कापलेला नाही. तुम्ही जर चुकून साईडला कापलं तर अस्तरचे आपले तुकडे होतील, या गोष्टीकडे जरा लक्ष द्या. आता आपण वरच्या पार्टचा कमरेचा भाग अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि खालच्या भागाला अशा पद्धतीने चुन्या घेऊन बघायच्या आहेत की आपल्याला किती मोठा टक्स मारावा लागेल.
टक्स आपल्याला किती मारावं लागेल याची चुनी घ्यायची आहे आणि त्या चुनीवरती आपण छोटासा कट द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला नंतर टक्स मारायला बरं पडेल. टक्स मारून साईडला जर थोडंसं कापड शिल्लक राहिलं तर ते आपण क्रॉसमध्ये कट केलं तरी चालेल. आता आपण अस्तर रुंदीला उंचीला किती घेतले हे बघूयात. हे अस्तर रुंदीला घडीवरती सोळा इंच आहे, म्हणजेच हे अस्तर बत्तीस इंच रुंद आहे आणि हे अस्तर उंचीला तेहतीस इंच आहे. तुम्हाला अंदाज येण्यासाठी मी हे अस्तर किती आहे हे मोजून सुद्धा दाखवलेलं आहे.
आता आपण ही कटिंग साडीवरती कशी करायची हे बघायचं आहे. तर मी साडीच्या एका साईडचा भाग अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. जेवढा आपला पाठीमागचा भाग आहे तेवढाच भाग मी फोल्ड केलेला आहे आणि त्यावरती आता मी पाठीमागची बाजू ठेवत आहे आणि पुढे जागा आहे तर त्या पुढच्या भागामध्ये प्रिन्स कट बसत आहे की नाही हे बघत आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने पुढे प्रिन्स कट बसत आहे. तर मी पुढे प्रिन्स कट काढून घेणार आहे. आपण साडीवरती कटिंग करताना किंवा मेन पीसवरती कटिंग करताना अस्तरपेक्षा आपण अर्धा इंच जास्त ठेवूनच कटिंग करायची आहे.
मी दर मंगळवारी व शुक्रवारी असे शिलाई रिलेटेड व्हिडिओ बनवत असते. तुम्हाला जर शिलाई कामामध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा आणि तुम्हाला अजून शिलाई रिलेटेड कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील हेही मला कमेंट करून नक्की सांगा.
आता आपली पाठीमागची बाजूने प्रिन्स कट काढून झाल्यानंतर साडीची तिथेच पुढे घडी घालून पुढचा भाग काढून घ्यायचा आहे. पुढचा भाग आपण घडीवरतीच काढायचा आहे. आता आपल्या खाली जे पिंक काठ शिल्लक राहिलेले आहेत त्याच काठावरती आपली बाही बसते का ते बघायचं आहे आणि त्यावरतीच आपण बाही कट करून घ्यायची आहे. तर हे बघा, आपले बाही बरोबर बसत आहे, तर मी बाही कट करून घेत आहे.
आपल्या साडीचा पदर सिंपल असल्यामुळे आपण पदराचा वापर कुठेही करणार नाही आहोत. तर आपण साडीच्या पदराच्या टोकापासून अंदाजे एक ते दीड मीटर कापड आपण कट करणार आहोत. नंतर आपल्याला कुठे डिझाईन करण्यासाठी कापड कमी पडलं तर त्या कापड आपण वापरू शकतो, म्हणून ते एक्स्ट्राचं कापड मी काढून ठेवलेलं आहे. आता आपण ही साडीची वरच्या साईडची म्हणजेच कमरेच्या साईडची बॉर्डर कट करून घेणार आहोत. आणि आपण साडीच्या एका साईडहून वरचे पाट काढल्यामुळे साडी व्यवस्थित नव्हती, त्या साडीची व्यवस्थित अशी लेवल करून घ्यायची आहे. आता साडी बरोबर मध्यभागी अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि मधून आपण साडी कट करायची आहे. खालचा स्कर्ट बनवण्यासाठी अंदाजे आपल्याला साडी किती लागले हे तुम्हाला समजण्यासाठी ही साडी आपण मोजून घेऊयात. तर ही साडी घडीवरती एकशे ऐंशी ते पंच्याऐंशी इंच आहे. आता आपली ड्रेसची कटिंग तयार आहे. याची स्टिचिंग आपण पुढच्या भागात बघूयात. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.